महाराष्ट्र सरकारच्या उदासीन भूमिकेमुळे राज्यातील उद्योजकांना नव्या उद्योगासाठी कर्नाटक राज्याच्या आश्रयाला जावं लागत आहे. राज्य सरकारकडून कोल्हापूरमधून विमानसेवा प्रकल्पाला केराची टोपली मिळाल्यानं कर्नाटकच्या बेळगावमधून विमानसेवा प्रारंभ करण्याची वेळ आली आहे. जानेवारी महिन्यापासून ही सेवा प्रारंभ होणार असल्याची माहिती उद्योजक संजय घोडावत यांनी दिली आहे. तसेच कोल्हापूरमध्ये जर सरकारनं परवानगी दिल्यास कोल्हापूरमधूनही विमानसेवा सुरू करण्याचा मानस संजय घोडावत यांनी व्यक्त केला आहे. ते सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
पहिल्यांदा हा प्रकल्प जो आहे तो कोल्हापूरहून सुरू करण्याचा मानस होता, पण तेथे नाईट लँडिंग सुविधा आणि प्लस रनवे शॉर्ट आहे, तर तो आपण बऱ्याच वेळा आम्ही फॉलोअप घेतला गव्हर्मेंटबरोबर, पण त्यांच्याकडून लवकर आम्हाला त्याची पूर्तता झाली नाही. त्यामुळे आम्हाला बेळगावला जाण्याची वेळ आली आणि जोपर्यंत हे होत नाही, रनवे लेंथ वाढत नाही कोल्हापूरची आणि नाईट लँडिंग फॅसिलिटी होत नाही, टर्मिनल बिल्डिंग नवीन होत नाही, तोपर्यंत इथून चालू करणं फार मुश्किलीच आहे आणि ते व्हायबलसुद्धा होत नाही प्रोजेक्ट, की तेथून फक्त दिवसा उड्डाण घेऊन कुठेही जायचं आणि रात्री परत येऊ शकत नाही, तर तो फार मोठा एक प्रश्न आहे. आणि तो जर सॉल्व करायचा असेल तर तो त्यासाठी कोल्हापूरचा रनवे वाढवणं गरजेचं आहे आणि plus night landing facility, terminal building आणि फायर फायटिंग सुविधा ह्या ज्या बाकीच्या बाबी आहेत त्याची पूर्तता होणं लवकरात लवकरच गरजेचं आहे. आणि ते ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपण कोल्हापूरहूनसुद्धा मुंबई, तिरुपती ह्या सर्व सेवा सुरू करू शकतो.
प्रसिद्ध उद्योजक संजय घोडावत यांच्या स्टार समूहाने आता आकाशात झेप घेतली आहे. विविध उत्पादन आणि शैक्षणिक सेवानंतर घोडावत ग्रुप विमानसेवा क्षेत्रात उतरला आहे. मात्र महाराष्ट्र सरकारच्या उदासीन भूमिकेमुळे त्यांना विमान प्रकल्प महाराष्ट्राऐवजी कर्नाटक राज्यात राबवावा लागला आहे. कोल्हापूर येथील विमानतळ ही सेवा सुरू करण्यासाठी त्यांनी परवानगी मागितली होती. मात्र त्यांना लागणाऱ्या सुविधा उपलब्ध करून देणे किंवा त्या विकसित करण्यासाठी राज्य सरकारकडून घोडावत यांच्या मागणीला केराची टोपली दाखवली गेली आहे. यामुळे घोडावत यांना कर्नाटकच्या बेळगावमधून विमानसेवा सुरू करण्याची वेळ आली आहे. स्टार एअर या नावाने जानेवारी दोन हजार अठरापासून बेळगावच्या सांब्रा येथून विमानसेवेला प्रारंभ केला जाणार आहे. यासाठीची सर्व पूर्तता झाली असून ब्राझीलच्या एम्पायर कंपनीशी करारही झाला आहे. या सेवेसाठी दोन पन्नास सीटर विमान खरेदी करण्यात आल्याची माहितीही संजय घोडावत यांनी दिली आहे.
आणि लवकरच जानेवारी एंड किंवा फेब्रुवारी फर्स्ट वीकमध्ये आपली ही सेवा सुरू होईल बेळगावहून, बेंगलोरहून आणि लहान लहान सिटीज जोडल्या जातील. आणि भविष्यामध्ये सुद्धा ज्या two tier three tier cities आहेत त्या आपण मेट्रोशी जोडण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्यामध्ये भरपूर डेव्हलपमेंट होईल भारतामध्ये आणि एक क्रांती नवीन तयार होईल की पन्नास सीटर प्लेन्स जे आहेत, जे आजपर्यंत कोणीही आणलेले नाही आहेत भारतामध्ये, ते आपण सुरुवात करून जे जिथं मोठी विमानं जात नाहीत आणि लहान विमानांना फार लांब पडतो जो पल्ला, तर तो आपण जोडण्याचा प्रयत्न करत आहोत आपल्या या उपक्रमातून. आणि त्यासाठी आमची टीम अहोरात्र काम करत आहे आणि लवकरच त्याची सुरुवात करण्यात येईल.
दरम्यान बेळगाव ते तिरुपती, मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि अहमदाबाद ही पहिल्या टप्प्यात विमानसेवा सुरू होणार आहे. यामुळे कर्नाटकसह शेजारच्या महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्याच्या औद्योगिक क्षेत्राला आणि प्रवाशांना यामुळे फायदा होणार असून यामुळे छोटी शहरे मोठ्या शहरांना हवाई मार्ग जोडण्याचा आपला उद्देश असल्याचं घोडावत यांनी स्पष्ट केलंय.
आणि त्यातून ही कल्पना सुचली की आता एअरलाईनसुद्धा सुरुवात करायला पाहिजे, कारण भारत हे भारत देशामध्ये जवळजवळ वीस टक्के ग्रोथ प्रत्येक वर्षी आहे आणि सेकंड लार्जेस्ट ग्रोथ आहे वर्ल्डमध्ये. आणि ती लहान लहान आता जी सिटी आहेत, म्हणजे आता बेळगाव आहे, कोल्हापूर आहे आणि तिरुपती आहे, आणखी विजयवाडा आणि रायपूर, परत रायचूर, परत भोपाळ, असे जे लहान लहान ज्या सिटीज आहेत त्यांना आपण मेट्रोशी कनेक्ट करणार आहोत. आणि त्यामुळे बऱ्याच येथील उद्योगांना, परत शैक्षणिक संस्थांना आणि बाकीच्यासुद्धा इंडस्ट्रीना त्याचा भरपूर फायदा होणार आहे. कारण जी उडान स्कीम आलेली आहे त्यामध्ये सुद्धा आपण ऑपरेट करणार आहोत. त्यामुळे त्यांना कमी दरामध्ये, प्रवाशांना कमी दरामध्ये प्रवास करता येईल, हवाई प्रवास करता येईल. जो आता बेळगाव दिल्ली जवळजवळ रोडने पन्नास तास लागतात, तो आपला दोन ते सव्वा दोन तासात प्रवास होईल. आणि तिरुपतीसुद्धा पंधरा तास लागतात बाय कार, तर तोसुद्धा एक तासामध्ये सव्वा तासामध्ये पूर्ण केला जाईल.
एकीकडे मेक इन महाराष्ट्रचा सरकारकडून मोठ्या गप्पा मारण्यात येत आहेत, मात्र प्रत्यक्षात राज्य सरकारकडून उद्योजकांना काय सेवा देण्यात येतात हे संजय घोडावत यांच्या विमानसेवा प्रकल्पामुळे समोर आलं आहे.
तर तो आपण बऱ्याच वेळा आम्ही फॉलोअप घेतला गव्हर्मेंटबरोबर, पण त्यांच्याकडून लवकर आम्हाला त्याची पूर्तता झाली नाही. त्यामुळे आम्हाला बेळगावला जाण्याची वेळ आली. आणि जोपर्यंत हे होत नाही, रनवे लेंथ वाढत नाही कोल्हापूरची आणि नाईट लँडिंग फॅसिलिटी होत नाही, टर्मिनल बिल्डिंग नवीन होत नाही, तोपर्यंत इथून चालू करणं फार मुश्किलीच आहे.
Audio Jungle. Audio Jungle.